महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी फॉर्म भरण्याची तारीख संपून गेली असून कोणत्या उमेदवाराला कोणत्या पक्षाने अधिकृत उमेदवारी दिली हे देखील चित्र स्पष्ट झाले आहे. आणि आज ज्या उमेदवारांना पक्षाकडून तिकीट मिळाले नाही त्यांनी बंडखोरीचे हत्यार उगारले आहे. परंतु ज्यांना अधिकृतरित्या उमेदवारी मिळाली आहे त्यांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडून आपल्या प्रचाराला सुरुवात केल्याचे दिसून आले. असे चित्र काल पिंपरी चिंचवडमधील काळेवाडीमध्ये दिसून आले. काळेवाडी प्रभाग क्रमांक बावीस मधील शिवसेनेमधील उमेदवारांनी काल आपल्या प्रचाराचा नारळ फोडून आपल्या प्रभागामध्ये फिरायला सुरुवात केल्याचे दिसून आले आहे. गेल्या पंधरा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस ही पिंपरी चिंचवडमध्ये एक हाती सत्ता मिळवून काम करत होती. परंतु आज जर पाहिले तर गेली लोकसभा आणि विधानसभामधील बीजेपीच्या मोठ्या यशानंतर आता राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात काय होणार हे पाहण्याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. परंतु या ऐन निवडणुकीच्या तोंडावर बीजेपी आणि शिवसेनेने आपली मैत्री तोडली तर दुसरीकडे राष्ट्रवादीने देखील काँग्रेसशी मैत्री तोडल्याने आता सर्वच मुख्य राजकीय पक्ष हे एकमेकांच्या विरोधात निवडणुकीला सामोरे जाणार आहे. परंतु आता काय निकाल समोर येणार हे येत्या तेवीस फेब्रुवारीलाच सर्व चित्र समोर येणार आहे.
ने आत्तापर्यंत फक्त आम्ही भरपूर काम केलं, भरपूर खर्च केला, भरपूर खर्च केला, परंतु कामाची भयावह परिस्थिती काळेवाडीमध्ये आहे. काय अंतर्गत कोणत्याही उपाययोजना व्यवस्थित नसल्यामुळं आपण पवनानगर असेल, विजयनगर असेल, अतिशय बिकट परिस्थिती आहे. ज्या ज्या वेळेस प्रचाराच्या निमित्तानं आम्ही या भागामध्ये फिरतो त्या त्यावेळेस र-, रस्ते, पाईपलाईन फुटलेले, ड्रेनेज तुंबलेले, अशी भयावह परिस्थिती आहे. त्याच्यामुळं यांनी जे लादलेले उमेदवार आता आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांना कोणत्याही प्रकारचा थारा या, अ, काळेवाडीमधील लोकांनी देऊ नये, नागरिकांनी देऊ नये. त्यांना हद्दपार करून फक्त आणि फक्त शिवसेना आणि भगवा झेंडा या महापालिकेवर फडकवण्याचं काम नागरिकांना करावं.